रखुमाये विठोबा रखुमाये जय जय विठोबा रखुमाये जय जय विठोबा रखुमाये.
पुंडलिक हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
हरी
विठोबा रखुमाये विठोबा रखुमाये विठोबा रखुमाये कुमार.
सदा नाम घोष करो हरिकथा तेणे सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदी निर्भर डुलतसो. असो ऐसा कोठे आठवची नाही देहीच विदे भोगू दशा. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप लागो नेदी पाप पुण्यांगा.
लागोनी दीपाप पुण्यांगा
पाप पुण्याच्या पलीकडे गेल्यामुळे त्यांना त्याची काही भीती नाही महाराज. पण तुम्हा आम्हाला भीती आहे ना. हां, परवा दिवशी सांगितलं मी, भीती नाही तुम्हा आम्हाला. काही काही गोष्टी माणसानं विसरू नये. हो, देवाला, संताला, शास्त्राला आणि आई वडील आणि शेवटी मरण. हा, देवाला विसरलात, विसरले तया
थोर झाले हानी
आणि पचतील खाणी.
चौऱ्याऐंशीच्या
एकदा हा जन्म सुटला मग त्याच्या कर्मावर अवलंबून आहे. हो, त्याच्या शेवटी कर्मावर अवलंबून आहे. जैसे कर्म त्याचे काय,
फळ दे तुझेश्वर
जैसे ज्याचे कर्म तैसा वैसा फल देगा भगवान. वास्तविक ते भगवानाच्या हातात नाही. पहा, तुमचं कर्मच आपल्याला फळ देईल ना. हा, जन्माला आल्यावर पाप पुण्य हे समान समी आणि तैच पाविजे कर्मभूमी. म्हणजे पन्नास टक्के पाप आणि पन्नास टक्के पुण्य आपण येतानाच घेऊन आलो. त्याच्यात आता जर चांगला केला, त्यात भर टाकली तर अजून पुढे चांगला होईल. बरेच जण म्हणतात आम्ही शेवटी बघून घेऊ. बघून घेशील, तुला लोक बघायला येतील. हां, काल मी जाऊन आलो, आज तू बघून ये. पुन्हा त्याचा भरोसा का हो? तो तर म्हणतो मी बघून घेईल. हा, इंदुरीकर सांगतो ना, लात मारेल तिथं पाणी काढल.
आणि जिकडे पाणी नाही तिकडे या माणसाला घेऊन जावा. बऱ्याच ठिकाणी पाण्याची टंचाई आहे ना. बाबा इथं एखादी लात मार, दे पाणी आम्हाला. अरे बोलणं सोपं आहे महाराज या. म्हणून भगवंताला विसरता कामा नये. दुसरा देव संत, संताला विसरला की कामच संपला. हो, आई वडील, तो म्हणते इंदुरीकर सांगतोय, आई वडील जेव्हा वृद्धाश्रम बंद होईल तेव्हा खरी आपली प्रगती झाली. पहा गंमत. आणि ते बंद होतील काय का वाढतील? ह्याच्या पुढे वाढतील ते, त्याची अडचण होईल. पहा तुम्ही गंमत. काय केलं आमच्यासाठी, काय केलं? आता त्याला त्याला माहिती महाराजा काय केला तो. हो, देव, शास्त्र, संत, आईबाप आणि शेवटी मरण. मरणा वाचून कोणी त्याला सुटू शकत नाही. पहा तुम्ही गंमत. जगण्यासाठी बऱ्याच लोकांनी प्रयत्न केला पण जगू शकले नाही महाराज. पहा काय शेवटी मरण हा ठरलेला आहे. आणि त्या मरणाच्या अगोदर काय करायचं ते करून घ्या. दिवस बुडायच्या आत काय करायचा तो करून घ्या. आणि एकदा दिवस पालटला की संपला खेळ महाराजा. प्रत्येक वेळा असं मी सांगतो बाबा की पन्नास वर्षापर्यंत आपल्याला काय जमायचं तेवढं जमवा. आणि पन्नासपासून आपला परतीचा प्रवास सुरू झाला समजून घ्या. आणि त्यांना का म्हणतात ते आपला उलटा होतं ना. हो, पोराच्या हातात देऊन त्यांना काय करील तो, त्याला काय समजते? अरे समजेल कधी, काय व्हायचं तो आताच होऊ दे ना एकदा. हां, म्हणून मरणाला विसरता कामा नाही महाराज. अशा चार पाच गोष्टी आहेत. मला पुष्कळ बारीक गोष्टी सांगतात. मी तुम्हाला पहिले सांगितलं, गेल्या वर्षी नळवलीला उभा राहिलो तो आज इथं उभा राहिलो. दोन वर्ष माझे त्याच्यामुळे माझे आगे पिछे व्हायला जरा होते. कारण का की आता आम्ही लोकाला गोष्टी सांगतो पण आमचाही तसाच आहे बरं. हो, आमचा ज्ञानो म्हणला मगाशी घरी जेवायला चला. अरे म्हटलं माझ्या समस्या आहेत रे बा. नाही नाही तुम्ही चला घरी. घरी नेला त्याने. तिथं दोन घास जेवलो, घरी गेलो आणि आमच्या मुलाला सांगितलं, बाबा रे माझ्या गोळ्या राहिल्या घरी, त्या गोळ्या आणशील काय? तो म्हणे आणल. पण म्हटलं राहू दे आजच्या दिवस. तिथं मी कपडे काढून ठेवले, जेवायला बसलो आम्ही. तर माझ्या पिशवीसारखीच दुसरी पिशवी दत्तबुवाची होती.
आता ज्या अर्थी म्हणजे पिशवी दिसते म्हणजे पिशवी माझीच आहे, मी धरली आणि त्या पिशवीत टाकून दिली. घरी गेलो तर माझं माझ्या गोळ्या माझ्याच उशाला आहेत आणि ह्या कोणाच्या आणल्या? म्हणजे दत्तुबाचा फायदा आणि माझा फायदा, माझ्या गोळ्या त्यांना आणि त्याच्या गोळ्या मला. आम्ही लोकाला सांगतोय ना, एक न्हावी एक ब्राह्मण चालता चालता वाटण भेटले आणि भेटल्यानंतर दोघांच्या त्या हातातल्या बॅगा सारख्या होत्या. त्या गप्पा मारता मारता तंबाखू फाकता फाकता बडबड झाली तेवढी झाली आणि भासा भासा एकदम पिशव्या उचलल्या. मला वेळ झाली, मला वेळ झाली, निघले. ज्या भटजीनं उचलली कोणाची आणि चालला कोण्या कामासाठी, तिथं तो पाट मांडला, सगळा केला आणि जो त्याने काढला वस्त्रा काढ तर कैची काढ, आणला कशासाठी? हां बरं, याला कशासाठी नेला? खौर करायला. हां, तिथं झाली पोथी निघली सत्यनारायणाची, जमला काम. <coughs> मला त्या पिशवीनं आठवण झाली, म्हणून आम्ही लोकांना सांगतोय दोघांच्या पिशव्या बदलल्या, दोघांचा रंग एकच होता. पोरांना म्हटलं बाबा पहिले घेऊन जा, ती खातील माझ्या गोळ्या आणि मी खाईल त्यांच्या गोळ्या. तसं व्हायला नको, कारण का फसवा फसवीचा खेळ नको महाराजा. म्हणून आपल्याला सांगायचं आहे गंमत आहे महाराजा, हे परमार्थ म्हणजे एक हसून बोलून राहणं हेच मजा आहे, दुसरं काही नाही महाराजा. पहा गंमत तुम्ही. हो, आणि आता हल्ली असे माणसं झाले बोलायची सोय नाही राहिली. का तुम्हाला काय कमी समजते? हां, अरे या बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारे चतुर असतात. पहा तुम्ही गंमत, बोलणाऱ्यापेक्षा हे बहुश्रुत म्हणतात त्याला. बऱ्याच लोक त्यांनी संपवले, हो बरेच लोक संपवलेले असतात, त्याच्यामुळे ते चतुर असतात महाराजा. आणि आता तर बोलायचंच काम नाही, इतके बनवा बनवी सुरू झाली, बोलायची सोय नाही राहिली. परवा सांगितलं मी महाराज. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल
एकच गोष्ट सांगतो बारीकशी आणि तुम्हाला सुट्टी देतो. पुढे काय काय होईल संतांनी सांगून ठेवलं बरं, आपला भरोसा नाही म्हणून सांगतोय, त्यांनी सांगून ठेवला पुढे काय काय होईल. बहीण भावाचा लग्न लागेल, पाच वर्षाची नार गर्भीन राहील, थोर थोर पर्वत उडून जातील. तुम्ही थांबा, आता ही माणसं कमी कमी होता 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 बारीक बारीक होत चालली. ताकद होती माणसात पहिले माणसाच्या. बाया चार चार पाच पाच हांडी आणायच्या एकावर एक डोक्यावर, हां, तांब्या पितळाचे मोठे मोठे हांडी, पाच चार.
जशी माणसं हलके व्हायला लागले तसे भांडी हलके झाले. पहा तुम्ही गंमत, ताकद नाही राहिली हो. जाता पाटा दळण अमका तमका सगळा गेला, आयता आणि फुकट. त्याच्यामुळे माणसं पागल झाली सगळी. थोड्या पैशात जास्त कसं येईल, लोकाला टोप्या कशा घालता येतील, हेच आता आपल्याकडे आहे. दुसरं काय भांडवल आपल्याकडे आता? हां, मी परवा सांगितलं आहे. एक असा एक गडी जन्माला आला, लहानपणापासून त्याला दातच नाही. जा आता दातावाल्याला पोरगी दे नाही तर कोणी, हां, त्याला बिन दातावाल्याला देतील? त्याने बारा अठरा वीस वर्ष बावीस वर्ष तेवीस वर्ष झाला, त्याने डोका चालवला की आता काही आपला खरा नाही. <coughs> तो दुसऱ्या भागाला गेला, तिथं बऱ्याच दिवस राहिला. राहिल्यानंतर त्याने जरा ते पटवापटवीचं काम केला आणि केल्यानंतर त्यांनी एक पोरगी पटवली. पोरगी पटवल्यानंतर तिचा ऐसा झांगट होता, याला दात नव्हते, पण ते जमला त्यांचा. जमला, तिकडे लगीन लावून आला, घरी आला. घरी आला आणि घराचा उंबरठा ओलांडला, जो हसत बसला. बाईनं पाणी गिनी आणला, जरा थंड झाला. तुम्ही हसता का एवढे? तो म्हणे हसता का म्हणजे झालाच तसा, काय झालं का एवढे हसता का? अजून जास्त हसायला लागला, अजून जास्त हसायला लागला. सांगा तुम्ही, सांगा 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 म्हणता म्हणता शेवटी ते म्हणला, मी तुला फसवला. फसवला मला? हो फसवला. कसा काय फसवला? अरे मला लहानपणापासून दातच नव्हते, ते कवडी काढली आणि टेबलावर ठेवली, फसवला तुला. अरे तुम्ही काय मला फसवू शकता? मला फसवू शकत नाही. तिनं डोकीचा टोप काढला आणि त्या टेबलावर ठेवला. जिथं दात होते तिथं याची टोपी ठेवली. कसे झाले हो दोघं पण? हा, याला वाटलं मी त्याला फसवला, हा, तिला वाटलं मी याला फसवला. अरे कोणी कोणाला फसवला, कोणी कोणाला फसवला? दोघंही फसले ना. हा, हा स्टँडवर ते पेपरवाले असतात महाराजा, पा गंमत त्याची. गाडी उभी राहिली की वड्यावाले काय, पेपरवाले काय, अजून कोणी काय. एकाने जो घाई गडबडीत त्याच्यावर तो एक रुपया चालत नव्हता, तो खिशात त्याने बाळगून ठेवला होता. तो ठेवला आणि जसा त्या पेपरवाल्याची घाई पाहिली, अय पेपरवाला पेपरवाला, तो चोपडा रुपया देऊन टाकला.
चोपडा रुपया देऊन टाकला. घेतला पेपर, पेपर घेतला, पण त्यांनी चालू नाही दिला. दोन दिवसाच्या अगोदरचा त्यांनी दोन दिवसा अगोदरचा अगोदरचा दिला. त्याला वाटलं आता एस टीत बसल्या तेव्हा तू सावकाश. आणि जेव्हा बसला आणि पेपर घेतला आणि जेव्हा त्याची तारीख बघितली, हा त्याच्यात आहे तीन दिवसाच्या अगोदरचा आहे बा. कोणी कोणाला फसवला हो? हा म्हणे चोपडा रुपयात जमत नाही, त्याच्या माथ्यावर मारला. पण घरी गेल्यावर काय याची तरा झाली सगळी. असा जर असला काय परमार्थ करतील, काय देवदेव समजते महाराजा. इतका सोपा आहे का परमार्थ करणं? हां, ते ते व्हावे ते ते व्हावा पोटी अनुताप, अनुतापाविन शुद्धता.
अनुताप
पहा गंमत. तेव्हा आपल्याला सांगायचं बाबा रे आज मोठ्या मुसीबतनं उभा राहिलो बरं. हो, पोरं म्हणत खुर्ची खुर्ची आणू का, म्हणत जमते तो म्हणतो बघू. हां, तेव्हा आपली सेवा संपलेली आहे. आज बरीचशी मंडळी मला बरी दिसते वाटते. बरी आहे ना? हां, बरी म्हणजे काय आजारी फाजारी नाही हो, बरी बरी आहेत म्हणून तर आली. आता लोक भेटतात एकमेकाला, काय बरं आहेस ना, बरी आहेस ना, बरं आहे ना. अरे बरं आहे म्हणून तर मंडपात दिसला, आणि बरा नसता तर गोजडा घेऊन झोपला असता. हां, बरं आहे म्हणून भेटतात ना. आणि माणसाची सगळी अशीच भाषा हो. कसं काय चाललं, एकदम देवाची कृपा, संताची कृपा, महात्म्याची कृपा. अरे कसली कृपा, अवघड काम आहे माझ्यात. पाच मिनटं बोला त्याच्याशी आणि मग तो त्याचा खरा खजिना काढतोय. तो म्हणतो ना बरा आहे बरा आहे, दहा मिनटं बोलत राहा. मग तो दहा मिनटं गेल्यानंतर खरा खजिना काढतो रे, तुम्हाला आमचा बरा दिसतो हो, पण आत काय चालला तमाशा झाला. असं आहे महाराजा. म्हणून एका संतावाची देवा वाचून आपली कोणी सोडत नाही. तुका म्हणे तुला सोडवेना कोणी, एका चक्रपाणी वाचून कोणी सोडू शकत नाही महाराजा.
एका चक्रपाणी वाचून या,
जेव्हा चाले धंदा, जेव्हा चाले मोठा तव बहीण म्हणे दादा.
तो धंदा तो बहीण बहीण म्हणे दादा.
पहा तुम्ही गंमत. हो, एकदा याचा खपू द्या सगळा, मग पहा तिची गंमत. हां, म्हणून आपल्याला सांगायचे बाबा रे, एवढ्यासाठी उत्सव आहेत महाराजा. लहान मुला मुलीवर हे संस्कार होतात, त्याच्यामुळे आईवडिलाला मानतील काय. पुढे अवघड काम आहे, खूप अवघड आहे. साठ सत्तरच्या आगे पिछे झाला की मग खरा माणसाला समजायला सुरुवात होते. हो, मला बरेचसे लोक भेटतात, तुमचा बरा आहे, म्हटलं वरून. हां, तुमचा बरा आहे, कुठे आपले कपडे घातले, पिशे उचलले चालले, मग तू चाल माझ्याबरोबर, हां तुला जमत नाही. हां, अरे बोलणं सोपं आहे महाराजा, अंगी बांधणं कठीण आहे. म्हणून संतांच्या संगतीचं हे सांगतात महाराजा, ते सांगतात नामस्मरण करा, तुम्हाला दुसरा पर्याय नाही. आणि त्यासाठी हे वळण पाहिजे. पडिले वळण हां, हे वळण पाहिजे. पोराला बारा महिने हेलपाटी घालावं लागतात शाळेमध्ये, कशासाठी? पास होण्यासाठी. तसा आयुष्यभर परमार्थ देवदेव जो करायला लागतो तो शेवट गाठण्यासाठी. हो, बरेच म्हणतात अरे काय एवढा कशाला कुठं नाही काय लागते, राम म्हटलं की मान शाबास, तुला राम येईलच कसा, शक्यच नाही. आयुष्यभर काय केलं? एकदा जर आळवा गोदड्यावर पडला ना मग त्याला खरे देव दिसतात. जोपर्यंत आपल्या मताप्रमाणे चालते तोपर्यंत आपल्याला मजा वाटते, आणि तुमच्या मनाच्या विरुद्ध सुरुवात झाली की मग याला असा वाटते सगळा पश्चाताप. ऐसा आहे गणित. म्हणून सर्व सुखाची आशा जन्म गेला. माझ्या डोक्यात एकच चरण मोठं फिट बसलेलं आहे, धरू जाता संग तव तो होय,
बाधक
कशाचाही संग धरा शेवटी तो बाधल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगतात संगम त्यक्त्वा सुखम भवेत. याच्यासाठी महाराज ते सांगतात. आणि हे आपल्याला कोणाकडून कळणार आहे ते फक्त आपले संत महात्मे सांगतील, त्याचं स्मरण करा. ज्ञानेश्वर
पर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
निवणते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवितोसे. पायाच्या प्रसादे काही बोललो विनोदे मज क्षमा करणे संती नोहे अंगभूत युक्ती. आपलं कीर्तन संपलेलं आहे. आजची भरपाई जी कमी राहिली असेल ते उद्या भरून निघेल. हा, कसं आहे आता चढता कर्म आहे महाराज, गंगेचा उगम आहे. काल थोडे होते, आज जरा जास्त आहेत, उद्या जास्त होईल. शेवटच्या दिवशी जागा भेटणार नाही बसायला, एक तास अगोदर यावं लागेल. हां, शेवटच्या दिवशी ज्याला पुढे बसायचं आणि पद्धतशीर ऐकायचं आहे ना त्यांनी पुढे यावं लागेल, त्याला एक तास पहिले जागा धरावं लागेल. हां, दुंडा महाराज खंदारकर हे बडे बडे महात्मे जे होते, दत्तोबाला आमच्या माहिती आहे चांगला, एक तास पहिले जागा धरावं लागते, त्याच्या जागेवर कोणी बसणार नाही. तो शेजारी सांगते इथं बसू नको, तो माणूस येणार आहे. एक तास आम्ही एका पंधरा दहा मिनटं जर बोला उशीर जात, हरे राम हरे राम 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 हरे हरे, अरे पण तुझे कशाला एवढा करतो घोळ. एक तास जप असतो महाराजा. पहा आमच्या धोंडोबाने बऱ्याच ठिकाणी काही काही नियम सुंदर लावून दिले बरं. हा, तेच तर आमचे धोंडोबाबा पण दत्तूबाबा पण करणार. या ठिकाणी त्यांच्या छपते आहेत, त्यांच्या हक्काचे म्हणा त्यांनी बाबाने उभे केलेले. तिथं एक तास भगवंताचा चिंतन, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
आणि त्या निमित्तानं का होईना कानावर पडेल ना, हे कामात कामावर पडलं, कानावर पडल्यानंतर हे फुकट जाणार नाही. प्रपंचातलं काही येणार नाही आणि परमार्थातलं काही फुकट जाणार नाही. म्हणून त्या भगवंताची सेवा करावी. माऊलीचा गजर झाला. आता आपल्याला इथं थांबणं महत्त्वाचं आहे. माझी बी कॅपॅसिटी संपली. विठ्ठल
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोली दिले पुरे देवा पुढे उत्तरे आ नाही विचारिला अधिकार म्या पुला तुका म्हणे ज्ञानेश्वरा राका पाया पैकी करा देवा.
जय स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य अलिबाकर बाबा धोंडोबा गोपालबाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आमची खांब पंचकृषी खांब पंचकृषीचा हा अडुसष्टा अखंड हरिनाम सप्ताह याचं यजमानपद आम्हा श्री क्षेत्र तळवे गावाला संपन्न झाले आणि आजचे दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हरिभक्त परायण टोंगळे गुरुजी महाराज यांची सेवा झाली. आपल्या सप्त्याचं जर वैभव जुनं कुणाकडनं ऐकावं तर गुरुजींकडनंच ऐकावं. आणि आजच्या कीर्तनाचं शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर शॉर्ट बट स्वीट, थोडक्यात पण मस्त असं कीर्तनाचे रूपरेषा महाराज आपण सांगितलं. महाराज आपणाला दीर्घायुष्य लागो हेच भगवंत चरणी प्रार्थना. ज्यांनी आपल्याला गायनाचार्य म्हणून साथ केली असे आमचे ख्यातनाम गायक ज्यांचं आज आपण सगळ्यांनी कौतुक करावं असे दोन्ही ग गायनाचार्य आपल्याला सापडले तरी म्हणायला हरकत नाही. आणि आम्हाला तळवलीवाला अभिमानास्पद गोष्ट वाटते की आमच्या गावचे दोन वैभवच आहेत, एक रवी महाराज मरवडे तसेच विकास महाराज कोस्तेकर. आपल्या दोघांना खूप धन्यवाद. तसेच आमच्या पंचक्रोशीचे वैभव आणि भूषण म्हटलं तरी हरकत नाही असे ज्यांनी साथ केले असे भूषण महाराज वरखले, तसे आमचे धन्वी महाराज आणि तिसरे जे गायक आपले लागले ते आमचे विकास महाराज विनोद महाराज कोस्तेकर, आपला खूप धन्यवाद. आणि ज्यांनी मृदुंग म्हणून साथ केले असे आमचे परशुराम महाराज जाधव आळंदीकर गेले आम्हाला दहा वर्ष सतत त्यांनी संपर्क साधला आणि चांगली साथ दिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. तसेच ज्याच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे आणि नाव पण काय आहे प्रेमच आहे, असं प्रेमाने वाजवणारे प्रेम महाराज आपला खूप खूप धन्यवाद. तसेच ह्या कीर्तनासाठी आपल्या जे पंचक्रोशीचे अध्यक्ष आहेत कृष्णाबाबा जाधव, तसेच आपले दत्तूबाबा कोलटकर, तसेच आजच्या प्रवचनाची सेवा ज्यांनी संपन्न केली असे तेलंगे महाराज, इथे जमलेले सर्व पंचक्रोशीचे माझे कमिटी मेंबर्स असतील, आजूबाजूच्या ज्या पंचक्रोशी आहेत तिथून आलेले सर्व वारकरी संप्रदायाचे पाईक असतील, माझ्या माता भगिनी आहेत, तसेच जांभोशीवरून आलेले नरेश महाराज जाधव, आपणा खूप खूप धन्यवाद. आणि उत्तम अशी साऊंड सिस्टीम देणारे आमचे महाराज, आपला खूप धन्यवाद. तसेच केशव महाराज, आपले खूप धन्यवाद. भगवान महाराज शिंदे शिंद तसेच शिंदे महाराज, आपण येऊन या कार्यक्रमाची खरंच शोभा वाढवली. आपला खूप खूप माझ्या पंचक्रोशीच्या वतीने न तलवली ग्रामस्थांच्या वतीने मी आपणाला खूप धन्यवाद देतो. माता भगिनींना मग शुभेच्छा देतो की आपणही मोठ्या संख्येने उपस्थित आहात. दुसऱ्या दिवसाचा कीर्तनरूपी सेवा महाराजांनी म्हटलं तरी थोडं लोक कमी असतात, बरी असतात, पण ह्यावेळी खरोखर ब संख्या भरपूर असल्यामुळे या कीर्तनाला अधिकची शोभा आणलीत. त्यामुळे तुम्हा ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. एक आग्रहाचं आमंत्रण देईन, नक्की आपण त्या आग्रहाचं आमंत्रणाचं पालन करावं. दुपारी बरोबर अडीच वाजता म्हणजे दोन तीस वाजता श्रीमद भगवत कथा आज आपले संपन्न करतोय. आपण या पंचवीसशे भाग्य आहे की आपण काही करतोय तर एक भगवत कथा आपण आणले. आपण नुसतं ऐकून नाही तर प्रत्यक्षात आपण भागवत कथा आपण ह्या जागी यावं आणि ते डोळा भरून पाहावं. खरं तशी परिस्थिती आहे, कोण सांगते म्हणून नाही, तर आपण नक्की या. ज्यांच्या रसाळवाणीतून आपण हे ऐकणार असं आहोत ते स्वामी विवेकानंद शास्त्री स्वतः प्रत्यक्ष इथं हजर आहेत आणि त्यांना साथ करणारे त्यांचे सगळे सहकारी. आपण नक्की यावं आणि स्वतःच ऐकावं असा एक निमंत्रणाचा तुम्हाला देतो. आणि या कार्यक्रमासाठी सगळेजण उपस्थित टालकरी, माझे पंचक्रोशीतील सर्व वृंद धन्यवाद. उद्याची कार्यक्रमाची रूपरेषा जसं ठरलं त्याप्रमाणेच, कारण टाईम कमी आहे, पण उद्याची कीर्तनरूपी सेवा रामदास महाराज पाटील म्हणजे खानावकर महाराजांचा असणार आहे. तरी सगळ्यांनी कीर्तनाचा लाभ घ्यायचा आहे. उद्याचा विनापार असणार आहे धानगाणे ग्रामस्थ यांनी आपली नोंद घ्यायची आहे. तसेच आज आम्हाला ज्याने दिवसभरात ज्याने सहकार्य केलं आहे त्यांचा सन्मान करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. या कर्तव्याच्या भावनेतूनच आज ज्यांनी प्र प्रवचनरूपी सेवा ज्यांनी संपन्न केली असे आमचे तेलंगे महाराज यांचा सन्मान मी महाराजांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. पुढे पुढे जा, थोडं दोन मिनिटं राहू नका. ज्यांनी आपल्या खरोखर सहकार्य केलंय त्यांचं कौतुक करणं आणि त्या कौतुकाला आपण पात्र आहात. खूप छान.
पिशवी देण्यात दे. तसेच आजच्या आमच्या दिवसाची सुरुवात जी नाश्त्याने झाली ती आज ज्याचं अल्पावर होतं ते आमचे नंदकुमार रामचंद्र मरवडे यांनाही सन्मानित करावं. मी महाराजांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. चला पटकन घ्या नंदकुमार मरवडे. तसेच आजच्या महाराजांचं जे सौजन्य आहे म्हणजे मानधन आहे ते आमच्या भगिनी मालती संतोष मस्के खास मुंबईवर आपण आलात त्याबद्दल तुमचाही खूप खूप धन्यवाद. आणि सात दिवस ह्या सप्त्याचा आपण लाभ घेणार आहात, आपलाही खूप खूप धन्यवाद. तसेच आजची दुपारची पंगत ज्यांनी दिले ते आमचे सगळ्यांचे पत्रकार आणि आदर्श शिक्षक ज्यांनी पुरस्कार प्राप्त केले असे आमचे नंदकुमार मरवडे सर आणि त्यांचे भाऊ संजय विठोबा मरवडे यांना मी विनंती करेन आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. जा जा सर या पटकन पटकन. तसेच आजची जी रात्रीची पंगत आहे ते चिलागावचे ग्रामस्थ जे गेल्या वर्षीही आम्हाला त्यांनी सहकार्य केलं, गेल्या वर्षीही म्हणजे गेल्या पाच वर्षापूर्वी आम्हाला त्याने पंगत दिली, ते असे सामाजिक कार्यकर्ते सुनील सीताराम महाडिक यांचाही सन्मान आम्ही करतोय. मी महाडिकांना विनंती करेन आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. दोन मिनिटं दोन मिनिटं ठीक आहे, झाले. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
हॅलो,
बोलो रे भाई सब संतन की जय.
आपले सुप्रसिद्ध असे यूट्यूब चॅनलवाले वाडीकर साहेब यांना सबस्क्राईब करा.
हॅलो, आलेल्या सर्व भाविकांना विनंती, चहाची व्यवस्था केली, चहा घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
रोजची कथा लाईव्ह आहे. सर्वांनी यूट्यूब यूट्यूबला सबस्क्राईब करा. एक दीड लाखापेक्षा त्यांच्या व्ह्यूज झालेले आहेत वाडीकर महाराज.
आणि चॅनलचं नाव आहे कीर्तनाचे माहेरघर. आपले आळंदीकर महाराज आहेत. प्रत्येकाने सर्च करा आणि त्यांना लाईक करा.
आजचा जागर चेला ग्रामस्थ.